थेरपी? छे छे, सल्ला घेण्यासाठी एखाद्या तिसऱ्या व्यक्तीकडे जायचं, ते पण आपण पैसे भरून, काहीही काय, असे विचार मनात येणं अगदी साहजिक आहे. मी मानसशास्त्र शिकते आणि मला पुढे सायकोथेरपिस्ट व्हायचे आहे हे म्हणल्यावर बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न येतो की थेरपी घेतात म्हणजे नक्की काय? नमस्कार, ChaitraKathaमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप स्वागत आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत थेरपी, समुपदेशन, मानसोपचार हे नक्की कोणासाठी. जागरूक होण्यासाठी आणि आणखीन यातलं ज्ञान मिळवण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. समुपदेशन, थेरपी ह्याची अनेक प्रकारची मतमतांतरे आहेत. थेरपी ती तर वेडी माणसं घेतात असं काही लोकांना वाटतं, तर आजकालच्या नवीन पिढीमध्ये थेरपी घेणं म्हणजे एक प्रकारचं फॅड, प्रेस्टीज निर्माण झालेला आहे. यापैकी नक्की मला थेरपीची, समुपदेशनाची गरज नक्की कधी आहे, कधी मी एका सायकोलॉजिस्टकडे जायला पाहिजे, हे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच WHOने दिलेली जी व्याख्या आहे ती असं म्हणते की health is not just the absence of illness but the presence of wellness. म्हणजेच एखाद्या रोगाची अनुपस्थितीच नव्हे तर सकारात्मक गोष्टींची उपस्थिती देखील तितकीच महत्त्वाची असते. त्यामुळे समुपदेशन हे 3 D साठी महत्त्वाचे आहे. पहिला डी म्हणजे डिसऑर्डर, एखादा विकार. दुसरा डी म्हणजे डिस्ट्रेस, कोणताही त्रास. आणि तिसरा डी म्हणजे डेव्हलपमेंट, विकास. ह्या 3 डी साठी समुपदेशन कसे गरजेचे आहे आपण एक एक करून समजून घेऊयात. पहिला विभाग आहे विकार. स्वतःमध्ये किंवा आपल्या आसपासच्या माणसांमध्ये जर अचानक वागणुकीतील टोकाचे बदल दिसायला लागले, जसे की आपण म्हणतो, अरे हा तर पूर्वी सगळ्यांमध्ये अगदी मिळून मिसळून वागायचा, पण आता अचानक एकटा एकटा राहायला लागला आहे. तो कामामध्ये स्वतःला खूप गुंतवून ठेवायचा, पण आता अजिबातच काम करत नाही आहे. असे टोकाचे बदल जेव्हा दिसून येतील, ह्याच्यासोबत आणखीन म्हणजे आपले झोपेचे नियंत्रण पूर्णपणे बिघडणे, खूप भूक लागणे किंवा भूक अतिशय नष्ट होऊन जाणे, त्यानंतर आपल्या वजनामध्ये बदल दिसून येणे, सर्व कामातील रस अगदीच निघून जाणे इत्यादी लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील आणि ही लक्षणं 1-2 दिवसामध्ये निघून न जाता खूप काळासाठी सतत असतील तर लवकर मदत घेतल्यामुळे पुढचे जे मोठे विकार आहेत ते नक्कीच टाळता येऊ शकतात. ह्या व्यतिरिक्त अनेक प्रमुख लक्षणे जसे की भास होणे, भ्रम होणे, त्यानंतर ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह पद्धतीचे विचार मनात येणे, स्वतःला हानी करून घेण्याचे विचार मनात येणे आणि सर्वात टोकाचा निर्णय म्हणजे आपले आयुष्य संपवणे. स्वतःच्या किंवा आजूबाजूच्या व्यक्तींच्या मनात असे विचार येत असतील तर सर्वात पहिला निर्णय घेणे म्हणजे एखाद्या सायकोलॉजिस्ट किंवा सायकियाट्रिस्टच्या संपर्कात जाणे. ह्या गोष्टीमुळे आपण नक्कीच आयुष्याला वेगळे वळण देऊ शकतो.
ही सगळी लक्षणं जर खूप काळासाठी आपण दुर्लक्षित केली तर ह्याचं रूपांतर अनेक प्रकारच्या मानसिक आजारांमध्ये पण होऊ शकतं, जसे की चिंता विकार म्हणजेच एन्झायटी, नैराश्य, डिप्रेशन, त्यानंतर अत्याग्रही विकार म्हणजेच ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर, छिन्न मनस्कता म्हणजेच स्किझोफ्रेनिया, असे बऱ्याच प्रकारच्या आजारांची माहिती आपल्या वरवर कानावर आलेली असते, पण हे नक्की काय हे आपल्याला माहिती नसतं. इथे वेळ खूप महत्त्वाची आहे. ही गोष्ट आपण जर लवकर हेरली तर आपल्याला पुढच्या अनेक गोष्टी टाळता येऊ शकतात आणि त्यावर लवकर उपचार पण घेता येऊ शकतात. ह्यानंतर दुसरा विभाग आहे तो म्हणजे डिस्ट्रेस, त्रास. तर विकारानंतर थेरपी ही कोणत्याही मानसिक तयारीसाठी घेतली जाऊ शकते, जसे की आयुष्यातल्या होणाऱ्या मोठमोठ्या बदलांना सामोरे जाण्यासाठी, लग्नाचा निर्णय, देश बदलणे, शहर बदलणे, मुलांबाबतीतला निर्णय, करिअर स्विच, नोकरीतला निर्णय, रिलेशनशिप इश्यूज, या प्रकारचे वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय ज्याच्यामध्ये आपल्या मनाची खूप द्विधा परिस्थिती होते. त्यानंतर आपल्याला हेल्पलेस वाटतं, स्ट्रेस येतो, अँक्शियस वाटतं. या सगळ्या मानसिक ताणासाठी तुमचा थेरपिस्ट उत्तम मार्गदर्शकाची भूमिका पार पाडू शकतो. तुम्ही मला सांगा, कोणताही ऋतू येण्याच्या अगोदर आपण केवढी तयारी करतो? पावसाळा येण्या अगोदर कुठेतरी वरती पडलेल्या कपाटात छत्र्या असतात, त्या आपण बाहेर काढतो, त्यांच्या तारा व्यवस्थित आहे की नाही त्या बघतो, नसतील तर दुरुस्तीला पाठवतो, अगदीच तसं नसेल तर नवीन छत्री विकत घेतो. हिवाळा येण्या अगोदर कुठेतरी खाली आतमध्ये गेलेले कपडे असतात, स्वेटर असतात, ते बाहेर काढतो, त्यांना स्वच्छ धुतो आणि मग ते परिधान करतो. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या शारीरिक. ह्याचप्रमाणे कोणत्याही मोठ्या प्रकारच्या बदलाला सामोरे जाण्यासाठी आपण जशी शारीरिक तयारी करतो तशीच मानसिक तयारी केली तर आपल्याला ती जास्त मदतीची ठरेल, नाही का? ह्यानंतर तिसरा विभाग आहे तो म्हणजे विकास, डेव्हलपमेंट. आता मला विकार, डिस्ट्रेस, त्रास काहीही नाही आहे, I am fit and fine. पण तरीसुद्धा तुम्हाला जर स्वतःबद्दल आणखीन जाणून घेण्याची उत्सुकता असेल, तुमच्यातल्या दडलेल्या संभाव्य क्षमता, तुमची शक्ती, तुमचा भावनिक आणि मानसिक कल कुठे आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल, तुम्हाला स्वतःचा डेव्हलपमेंट करायची असेल, आता जे मी करते आहे ते अगदी योग्य आहे, पण ह्याच्यापेक्षा आणखीन मला करायचं आहे हे जर तुम्हाला आणखीन जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच समुपदेशनासाठी जाऊ शकता. ह्यामध्ये वेगवेगळे प्रकार आणि टेस्ट्स उपलब्ध आहेत, जसे की पर्सनॅलिटी टेस्ट, ॲप्टिट्यूड टेस्ट आणि अनेक प्रकारच्या टेस्ट, ज्याच्या रिझल्ट्सद्वारे आणि समुपदेशनाद्वारे तुम्ही तुमच्या थेरपिस्टशी डिस्कस करून तुमचा हा प्लॅन तयार करू शकता, ज्याच्यामध्ये तुमची डेव्हलपमेंट, ग्रोथ होईल आणि ह्या सगळ्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. आता समजा विकार किंवा त्रास तुम्हाला होत आहे आणि ही परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही खूप मनापासून प्रयत्न करत आहात, तुम्ही कुटुंबाशी बोलून बघितलात, मित्रमैत्रिणीशी बोलून बघितलात, त्यानंतरही ह्या परिस्थितीमध्ये काही बदल घडत नाहीये, तुम्हाला ऑफिसला जावंसं वाटत नाहीये, घरातली कामं करावीशी वाटत नाहीये, काहीच करावंसं न वाटल्यामुळे सगळ्यातला रस निघून गेला आहे, आणि हे सगळं होत असताना जर तुम्हाला घरातली दैनंदिन आपली जी नेहमीची कामं आहेत ही करण्यास सुद्धा जर अडथळा वाटत असेल तर तुम्ही समुपदेशन घेणे हे उत्तम ठरेल. आता तुम्ही मला म्हणाल, मग या सगळ्यासाठी थेरपिस्ट कशाला हवा आहे? मी माझ्या मित्रासोबत एक छान संध्याकाळ घालवली, मस्त मूवी नाईटला गेलो, त्यानंतर आम्ही खूप बोललो, व्हेंटिलेशन झालं, रात गई बात गई, विषय संपला, मला छान वाटलं. My friend is my therapist, delulu is the only solulu. सगळं मान्य आहे मला, हे सगळं मान्य आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी करून आपल्याला खरंच छान वाटतं. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपलं मन मोकळं होतं आणि आपल्याला प्रॉब्लेमचे कधी कधी सोल्युशन पण मिळतात. पण तेव्हा काय होतं, तेव्हा आपल्याला ॲडवाईज मिळते, तू हे कर, हे होईल, तू माझं ऐक, हे मी सांगते. ठीक आहे, तुम्ही ह्या महिन्यात भेटलात, मित्रमैत्रिणींशी बोललात, कुटुंबाशी बोललात, पण पुढच्याच महिन्यात पुन्हा तो प्रॉब्लेम आणखीन जास्त उफाळून येत आहे, तेव्हा काय कराल? 24 तास 24/7 तुमच्या घरातली मंडळी, तुमचे मित्रमैत्रिणी तुमच्यासोबत तर नसतील, आपण स्वतःच स्वतःसोबत असतो. तेव्हा थेरपिस्ट तिथे रोल प्ले करतो. आणि ह्या सेफ स्पेसमध्ये तुम्ही आणि तुमचा थेरपिस्ट तीन गोष्टींकडे लक्ष देता, तुमच्या भावना, तुमचे विचार आणि तुमची वागणूक. ह्या तिन्ही गोष्टींमध्ये बदल घडवायचे कसे, कोणताही प्रकारचा सल्ला न देता ह्यामध्ये वेगळा दृष्टिकोन काय आणता येईल, कोणती वागणूक आपल्याला बदलता येईल, ह्या गोष्टीचा विचार केला जातो. आणि this is a collaborative process जी तुम्ही तुमच्या थेरपिस्टसोबत एकत्र मिळून करता, जिथे कोणीही तुम्हाला सल्ला देणार नाही. आणि ह्यामुळे तुम्ही स्वतःसोबत कसे आहात, कसे वागताय ह्यावर परिणाम होतो आणि कोणत्याही समस्येचे उपाय शोधता येतात. ह्या तीन प्रकारांमध्ये आपण स्वतः बदल घडवून आपले आयुष्य जास्त सुकर करू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की थेरपी ही नक्की कोणासाठी असते. अशा अनेक पद्धतीचे व्हिडिओ मी नक्की घेऊन यायला तयार आहे. तुम्ही मला सांगा की तुम्हाला कोणत्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता आहे. तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता, पर्सनली मेसेज करून सांगू शकता आणि त्या गोष्टीवर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा आणि या चॅनलला आणि ChaitraKathaच्या इंस्टाग्राम पेजला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.